नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. भारतीय स्वातंत्र्य दिनाचा सत्याहत्तरवा वर्धापन दिन कोरेगाव शहर आणि तालुक्यात उत्साहात साजरा. कोरेगाव शहर आणि तालुक्यात भारतीय स्वातंत्र्य दिनाचा सत्याहत्तरवा वर्धापन दिन गुरुवारी उत्साहात आणि विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. प्रांताधिकारी कार्यालयात मुख्य शासकीय ध्वजारोहण प्रांताधिकारी अभिजित नाईक यांच्या हस्ते सकाळी नऊ वाजून पाच मिनिटांनी झाले. यावेळी कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, नगराध्यक्षा दीपाली बर्गे, उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे, नगरसेवक, माजी नगरसेवक, विविध समितींचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्यांच्या हस्ते स्वातंत्र्य सैनिकांसह वीरपत्नींचा प्रशासनातर्फे विशेष गौरव करण्यात आला. यावेळी नायब तहसीलदार संदीप चव्हाण, उदयसिंह कदम, तुषार गुंजवटे, सारिका शिंदे, नगरपंचायतीच्या मुख्याधिकारी विजया घाडगे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता पाटील, तालुका कृषी कृषी अधिकारी ज्ञानदेव जाधव, ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे उपअभियंता आंधळे, वनक्षेत्रपाल वैभव घारगे यांच्यासह सर्वच प्रशासकीय खातेप्रमुख अधिकारी, कर्मचारी, विविध संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. पंचायत समिती कार्यालयात प्रशासक तथा गटविकास अधिकारी सुप्रिया चव्हाण यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सहाय्यक गटविकास अधिकारी लालासाहेब गावडे यांच्यासह सर्वच खातेप्रमुख यावेळी उपस्थित होते. नगरपंचायत कार्यालयात नगराध्यक्षा दीपाली बर्गे यांनी तर तलाठी कार्यालयासमोर उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे यांनी ध्वजारोहण केले. यावेळी मुख्याधिकारी विजया घाडगे यांच्यासह आजी माजी नगरसेवक, कोरेगाव विकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. देशभक्तीपर कार्यक्रमांनी परिसर दणाणून गेला होता. शहरवासियांची मोठ्या संख्येने शासकीय ध्वजारोहण कार्यक्रमास उपस्थिती होती.
आपल्याकडे ज्या योजना आहेत त्यापैकी ज्या लाभार्थी आपण पात्र केले किंवा मंजूर केले किंवा जी काही आपण कामं केली त्याचा एक थोडक्यात गोषवारा सांगून मी थांबतो. तर सर्वप्रथम तहसील कार्यालयामधून जे आपली आत्ता महाराष्ट्र शासनाची फ्लॅगशिप योजना राबवण्यात येते त्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही जी आहे त्याचे जवळपास आपण पन्नास हजार नऊशे लाभार्थी आपल्या तालुक्यातनं मंजूर झालेले आहेत, पात्र ठरलेले आहेत. त्यानंतर मागच्या एक वर्षामध्ये संजय गांधी योजनेमार्फत जी आपली संजय गांधीची समिती असते त्या समितीमार्फत जवळपास दोन हजार पात्र लाभार्थी मंजूर करण्यात आलेले आहेत. तसेच पुरवठा विभागाकडून जिथं आपण धान्य मंजूर करत असतो लोकांना तर पंधरा हजार दोनशे बत्तीस लाभार्थ्यांना आपण ह्या वर्षभरामध्ये धान्य मंजूर केलेलं आहे. तसेच इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे जे आपलं पायाभूत सुविधा असतात त्यामध्ये यावर्षी पंचायत समितीच्या नवीन इमारतीचं भूमिपूजन झालेलं आहे.
जे एक नंबर शाळा होती त्या ठिकाणी पंचायत समितीची नवीन इमारत ह्या वर्षी आपण उभारत आहोत. तसेच प्रशासकीय इमारत जी आहे, मध्यवर्ती प्रशासकीय इमारत, तहसील कार्यालय, प्रांत कार्यालय आणि इतर सर्व कार्यालय ज्या ठिकाणी असणार आहेत त्याचं काम जवळपास पूर्ण होत आलेलं आहे. एक येत्या पंधरा दिवसामध्ये त्याचं काम पूर्ण होईल. तसेच भाजी मंडईचं काम जे आपल्या आझाद चौकाच्या इथं आहे ते पूर्ण होत आलेलं आहे. नदीचं सुशोभीकरणाचं काम प्रगतीपथावर आहे. हे सोडून नगर परिषद मार्फत नाट्यगृह, स्विमिंग पूल व तितर इतर अनुषंगिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी मॅफकोच्या जागेमध्ये मंजुरी मिळालेली आहे. तर ही सर्व कामं झालेली आहेत. तसेच रेल्वेचं जे काम आहे ते प्रगतीपथावर आहे. जवळपास भूसंपादन जे रेल्वेचं आहे आपल्याकडे दोन ठिकाणी सुरू आहे, उत्तर भागामध्ये आणि दक्षिण भागामध्ये, ते जवळपास पूर्ण होत आलेलं आहे. तर ह्या एक महिन्यामध्ये ते सर्व काम भूसंपादनाचं देखील पूर्ण होईल, जेणेकरून रेल्वेची कामं तात्काळ पूर्ण होतील. तसेच हे सोडून इतरही बऱ्याच योजना आहेत ज्याची कामं प्रगतीपथावर आहेत, पण ह्या योजना ज्या आता सध्या मागच्या सहा महिन्यात झाल्यात त्याच्याबद्दल मी थोडक्यात आपणास माहिती दिली आणि एवढं बोलून मी माझं प्रास्ताविक थांबवतो. धन्यवाद.
प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आदरणीय आमदार साहेब, तहसीलदार साहेब, नगराध्यक्ष मॅडम, सर्व वीरपत्नी, वीरमाता, स्वातंत्र्य सैनिक, महसूल परिवारातील सर्व सदस्य, तसेच विविध विभागाचे अधिकारी व कर्मचारी, तसेच कोरेगाव तालुक्यातील सन्माननीय नागरिक, सर्वप्रथम मी आपणास स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दे शुभेच्छा देतो. आपण ज्यावेळेस देश स्वतंत्र झाला होता त्यावेळेस एक ट्रिस्ट विथ डेस्टिनी, आपल्या जे काही आपलं भविष्य आहे, आपलं जे काही क्षमता आहे, आपलं जे क्षमतेनुसार आपण जे स्वप्न पाहिलं होतं, त्यात एक स्वप्न पाहिलं होतं त्या स्वतंत्र झाला होता त्यावेळेस, तर ते त्यातली बरीचशी स्वप्न ही पूर्ण होत आलेली आहे आणि आणखीही आपण पुढे पुढे जात आहोत. तर आपण आजच्या घडीला जगातली चौथी मोठी अर्थव्यवस्था बनलं आहे आणि या या विकासाचं एक स्व थोडकं उदाहरण द्यायचं झालं तर युनायटेड नेशनचा दोन महिन्यापूर्वी एक दोन आठवड्यापूर्वी एक रिपोर्ट आला होता की भारतात स्मार्टफोनच्या मदतीनं ऐंशी कोटी लोक दारिद्र्यरेषेखाली होते जे ते वर आलेले आहे, दारिद्र्यापासून बाहेर निघालेले आहे. ही म्हणजे हे एक एक थोडक्यात दिसतं की आपण गरिबीला खूप मागे टाकलेलं आहे, थोडेफार अजून आहे त्याच्यावरही ते लवकरच बाहेर निघतील. बाकी आता तहसीलदार साहेबांनी वेगवेगळ्या योजनांची माहिती दिली, ते मी आणखी मागच्या आठवड्यात ज्या काही हे झालेल्या आहे तर त्यांच्याबाबत काय माहिती देतो. तत्पूर्वी मी मागच्या वर्षी जो आपल्याला दुष्काळ फेस करावा लागला होता, टंचाईची खूप भीषण परिस्थिती होती, खास करून आपल्या उत्तर भागामध्ये खूप टँकरची मागणी होती, टँकरनं पाणी पुरवठा करावा लागला होता. एकूण एकोणतीस गावांमध्ये टँकरनं पाणी पुरवठा करावा लागला होता. मात्र सद्यस्थितीत पाऊस चांगला झालेला आहे. सरासरी जो पाऊस होतो त्याच्या एकशे अडतीस टक्के पाऊस झालेला आहे, म्हणजे सरासरीपेक्षा अडतीस टक्के पाऊस जास्त झालेला आहे. त्यामुळे आता एकही टँकर चालू नाही. सगळीकडे खरीपाच्या पेरण्या आहे त्या पूर्ण झालेल्या आहेत. आता तहसीलदार साहेबांनी वेगळ्या योजना, सरकारी जे काम आहे त्याची थोडक्यात माहिती दिली. मी फक्त जी मा आता लाडकी बहीण योजनेचा जो कार्यक्रम आहे अठरा तारखेला, तर त्याच्यात आपले तालुक्यात जवळपास एकावन्न हजार लाभार्थी पात्र झाले आहेत. आणि आणखी या व्यतिरिक्त आणखी काही योजना शासनाने नवीन योजना आहे त्या सुरू केल्या आहेत. त्याचं स्वतंत्र प्रेस नोट, त्याचं स्व त्याचे काय ठळक मुद्दे आहे ते प्रेस नोट देऊन आपल्याला कळून नागरिकांना कळवण्यात येईल. पण त्याची एक वरवर मी माहिती देतो, फक्त त्यांची नावं सांगतो. पहिली आहे नमो शेतकरी महासन्मान योजना, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना, मुख्यमंत्री कृषी व अन्न प्रक्रिया योजना, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ज्याचा कार्यक्रम आपण आज अठरा तारखेला साताऱ्यामध्ये घेणार आहोत, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, म्हणजे जे यूथ आहे जस्ट कॉलेजमधनं बाहेर पडतात त्यांना ट्रेनिंगचं विक जो कौशल्य डिपार्टमेंट आहे आपलं, त्यांच्यामार्फत त्यांना ही योजना राबवली जाणार आहे. आपले जिल्हाधिकारी यांच्या संकल्पनेतनं त्यांनी सात सांगलीमध्ये एक योजना राबवली होती. त्या संकल्पनेतनं राज्यभरात एक मुख्यमंत्री मा माझी शाळा सुंदर शाळा ही कन्सेप्ट राब ही योजना राबवणार आहोत. तसंच पुरवठ्याच्या संदर्भात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना राबवली जाणार आहे. त्यानंतर वृद्धांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवली जाणार आहे. महिला ज्या मुली असतात शाळेतल्या त्यांच्यासाठी मोफत व्यावसायिक शिक मोफत व व्यावसायिक शिक्षणाची योजना राबवली जाणार आहे. या मी जस्ट त्यांची नावं सांगितली, यांचं सविस्तर मी प्रेस नोट देऊन त्याचं डिटेल्स, त्याचे काय ठळक उद्दिष्ट आहे, ठळक काय टार्गेट्स आहे, तर ती माहिती प्रेसद्वारे देतो. यानंतर आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे इलेक्शन येतं आहे, दोन महिन्यात आपल्याकडे इलेक्शन होईल. तर माझे वर्ष पूर्ण झाले आहे आणि त्यांनी अद्यापही नाव झालं नोंदवलेलं नाही, त्यांनी आपली नाव नोंदवून नोंदणी करून घ्यावी. एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो.
मी कोरेगाव मतदारसंघातील तमाम जनतेला सत्याहत्तराव्या स्वातंत्र्याच्या वर्धापन दिनाच्या या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो. या कार्यक्रमाला उपस्थित असणारे या विभागाचे उपविभागीय अधिकारी नाईक साहेब, तहसीलदार संगमेशजी कोडे, नगराध्यक्ष दीपालीताई बर्गे, सर्व नगरसेवक, प्रशासनातले सर्व नायब तहसीलदार आणि सर्वच कर्मचारी, स्वातंत्र्य सैनिकांच्या कुटुंबीय, सर्व पत्रकार, ज्येष्ठ नागरिक, बंधू आणि भगिनींनो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली ज्यावेळेला हे राष्ट्र स्वतंत्र झालं त्यावेळेला या राष्ट्राच्या समोर प्रचंड मोठ्या समस्या होत्या आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आव्हानं होती. या राष्ट्राचे पंतप्रधान जवाहरलाल नेहरूंपासून आत्ताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींपर्यंत जी जी सरकार या देशावरती आली त्या सरकारांनी हा देश सुखी आणि समृद्ध करण्याचा प्रयत्न केला. आपल्या सगळ्याला अभिमान पाहिजे की विविधतेतून एकत्र आलेला भारतातली सगळ्यात मोठी लोकशाही असलेला हा देश आज जगावरती राज्य करू पाहतोय, जगामध्ये महासत्ता होऊ पाहतोय. आपल्या पुढच्या आव्हानामध्ये सगळ्यात मोठं आव्हान होतं ते म्हणजे ट्रान्सपोर्ट सिस्टीम आणि पायाभूत सुविधा उभ्या करण्याचं होतं. त्यामध्ये आरोग्याची सुविधा उभी करणं महत्त्वाचं होतं. आज आपण काही अंशी, पूर्ण नाही जमलं पण काही अंशी तरी आज या ठिकाणी आरोग्याच्या सुविधा सामान्य जनतेपर्यंत पोहोचू शकलो. त्याच्यामध्ये आयुष्यमान कार्ड असू द्या, महात्मा फुले राज्य सरकारची महात्मा फुले योजना असू द्या, अशा अत्यंत चांगल्या योजना ज्याच्यामध्ये गोरगरीब सामान्य जनतेला या ठिकाणी मोफत उपचार पाच लाखापर्यंत मिळू शकतात. ही जगातली सगळ्यात मोठी आरोग्य योजना आज भारतामध्ये लागू झाली याचा आपल्याला अभिमान असला पाहिजे. एका बाजूला आरोग्यामध्ये आजही आदिवासी पाडे, काही भूभाग, काही लोक वंचित आहेत. त्या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपला दवाखाना नावाची योजना आज त्या झोपडपट्टीमध्ये जाऊन दवाखाना देणं आणि त्या ठिकाणी आरोग्याच्या सुविधा देणं हे फार मोठी महत्त्वाकांक्षी योजना ही आज राज्य सरकारने यशस्वीरित्या या ठिकाणी सुरू ठेवलेली आहे. सिंचनाचे प्रश्न आहेत, प्रांत साहेबांनी सांगितलं की गेल्या वर्षी प्रचंड दुष्काळ पडला, तरी सुद्धा आपण एकशे एक्क्याऐंशी दिवस आणि पासष्ट दिवस अशी दोन आवर्तनं या ठिकाणी सुरू ठेवली. परंतु उत्तर भागामध्ये या मतदारसंघामध्ये आजही कोरेगाव तालुक्यामध्ये अठ्ठ्याहत्तर टक्के भूभाग हा सिंचनापासून वंचित आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून आपण याला दोन टी एम सी पाण्याला मंजुरी मिळवलेली आहे आणि एक हजार आठशे कोटी रुपयाची सुप्रमा येत्या पंधरा दिवसाच्या आत आपल्या हातात मिळेल आणि जे स्वप्न आपण सगळ्यांनी सिंचनाचं पाहिलेलं आहे ते स्वप्न येत्या एक ते दीड वर्षामध्ये साकारताना आपल्याला दिसेल. बरोबर संशोधनाच्या बाबतीत या राष्ट्रानं प्रचंड प्रगती केलेली आहे. हे राष्ट्र संशोधनाच्या बाबतीत अव्वल ठरलेलं आहे. टेक्नॉलॉजी, सायन्स अँड टेक्नॉलॉजीमध्ये आज जगामध्ये अमेरिका, चीन बरोबर, जपान बरोबर आज भारतीय शास्त्रज्ञ त्या ठिकाणी स्पर्धा करतायत. आज आपलं चांद्रयान, ज्या ठिकाणी कोणीही चांद्रयान उतरू शकत नव्हतं अशा चंद्राच्या भूभागावरती आज भारतीय संशोधक त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत, याचा आपल्या सगळ्यांना अभिमान पाहिजे. आपल्या मतदारसंघामध्येही पाच शाळांमध्ये प्राथमिक स्वरूपात सुरुवातीला अटल लॅब या ठिकाणी आपण मंजूर केलेले आहेत, त्याचंही काम येत्या तीन ते चार महिन्यामध्ये पूर्ण होईल. आपल्याही तालुक्यामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी संशोधक घडावे यासाठी आपले प्रामाणिक प्रयत्न चालू आहेत. याचबरोबर इन्फ्रास्ट्रक्चरच्या कामामध्ये रस्त्यांची कामं ही प्रचंड मोठ्या प्रमाणावरती या देशामध्ये चालू आहेत. आज अमेरिकेनंतर जगामध्ये दुसरा देश महामार्गाच्या लांबीच्या बाबतीत असेल तर तो भारत हा देश आहे. हा देश येत्या दोन ते तीन वर्षामध्ये पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींच्या मार्गदर्शनाखाली अमेरिकेला मागं टाकून जगामध्ये अव्वल क्रमांक पटकवेल याच्यात काही ते मात्र शंका नाही आहे. याचबरोबर कोरेगाव मतदारसंघामध्ये सुद्धा आज आपण पाहताय फार मोठ्या प्रमाणावरती इन्फ्रास्ट्रक्चरची कामं चाललेली आहेत. आमच्या स्वप्नातला सगळ्यात महत्त्वाचा रस्ता म्हणजे कोरेगाव ते फलटण रस्ता, त्यातला निम्मा रस्ता आपण मंजूर करू शकलो. इथून चिलेवाडीचा रस्ता मंजूर केला, त्याच्यानंतर फलटण जर एकदा इथून जोडलं गेलं तर फलटण ते कोरेगाव हे अंतर फक्त तीस ते पस्तीस मिनिटांमध्ये आपण पार करू शकतो. अशा पद्धतीचं एक सुंदर काम या ठिकाणी आपल्याला पूर्ण करायचं आहे. दुसरा महत्त्वाकांक्षी रस्ता म्हणजे कॉन्क्रिटीकरणाचा पूर्ण कोरेगावपासून ते पळशीपर्यंतचा रस्ता हा आपण संपूर्ण कॉन्क्रिटीकरणाचा करतोय. साडेपाचशे कोटी रुपयाचा हा प्रकल्प, त्याची वर्क ऑर्डर झालेली आहे आणि एका आठवड्याच्या आत आपण त्याला काम सुरू करतोय.
कोरेगाव ते रहिमतपूर रस्ता याचंही आपण कॉन्क्रिटीकरण करतोय आणि या दोन शहरातलं अंतर हे साधारणतः बारा ते पंधरा मिनिटावरती आणण्याचा आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. हे दोन्ही रस्ते मंजूर झाले असून त्याची कामं लवकर पूर्ण होत आहेत. सगळ्या बाबतीमध्ये आपण अग्रेसर चाललेलो आहे. आपण चांगल्या पद्धतीनं काम करतोय, पण हे काम करत असताना जातीय सलोखा राखायचं पण काम आज या आपल्या या ठिकाणी होतोय. सर्व धर्मीयांना ताकद द्यायचं, साम-, समान न्याय द्यायचं काम आज आमच्या इथलं जिल्हा प्रशासन आणि तालुका प्रशासन करत आहे. मला अभिमान वाटतो, राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवारांच्या माध्यमातून या देशातली सगळ्यात मोठी गोरगरीब सामान्य जनतेचा अत्यंत उपयोगी असणारी, महिलांचं सक्षमीकरण करणारी, महिलांना आर्थिक स्थैर्य देणारी, महिलांचं मानसिक आरोग्य टिकवणारी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी आज देश या राज्यामध्ये दिलेली आहे. आपल्याही मतदारसंघामध्ये या कोरेगाव तालुक्यामध्ये या कमिटीच्या माध्यमातून आणि प्रशासनाच्या माध्यमातून आज अभिमानानं सांगतो, पन्नास हजार नऊशे सत्तेचाळीस लाभार्थी या ठिकाणी इतक्या कमी वेळामध्ये आम्ही करू शकलो. त्याबद्दल मी सर्व प्रशासनाचे या ठिकाणी आभार मानतो आणि अभिनंदनही करतो. या योजनेचे पैसे आज खात्यामध्ये जमा होत आहेत. तीन हजार रुपयाचा पहिला हप्ता आज जमा होतोय. जे महिलांना पण समान न्याय, जेंडर इक्वॅलिटी जो जगाच्या पुढचा फार मोठा प्रश्न आहे, स्त्री आणि पुरुष समानता, याच्यासाठीचं उचललेलं सगळ्यात मोठं पाऊल आज या ठिकाणी साकारलं जात आहे. हे फार अभिमानाची गोष्ट या ठिकाणी आहे. मी पुनश्च एकदा माझ्या जिल् आमच्या तालुक्याच्या सर्व प्रशासनाचं, सर्व पोलीस अधिकाऱ्यांचं, ज्यांनी कायदा सुव्यवस्था खूप अबाधित राखली, त्या सगळ्यांचं या ठिकाणी आभार मानतो. आणि आपण सगळेजण या ठिकाणी आलात, आपणा सर्वांनाही पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
पत्रकार, स्वातंत्र्य सेनानी, वीरमाता उपस्थित राहिला. तसेच आमदार साहेब, त्यांचे सर्व सहकारी आणि प्र सर्व प्रशासकीय विभागाचे अधिकारी कर्मचारी इथं उपस्थित राहिले. सर्वांचं मनापासून आभार.